तर एका जन्मामध्ये इतकं कष्ट आहे आणि 84 लक्ष योनी फिरून आपण इथं आलेलो आहेत. म्हणून ज्ञानोबारायांचा जर विचार केला तर ज्ञानोबाराय सांगतात की हरी उच्चारणी अनंत पापराशी, या अनंत जन्माच्या कोट्यावधी जन्माची पाप या नामाने, एकाच नामाने नाहीशी होतात. आता अनंत शब्दाचा जर विचार केला, संख्येवारीत जर विचार केला तर अनंत म्हणजे काय? एकावर एक शून्य दिल्यावर किती होतात? 10 होतात. तसंच दुसरा शून्य दिल्यावर 100 होतात. तिसरा शून्य दिल्यानंतर 1000 होतात. त्याच्यानंतर 1 लाख, 10 लाख किंवा 1 कोटी अरब. तसंच अनंताचा जर विचार करायचा झालं तर एकावर 18 शून्य दिल्यानंतर अनंत तयार होतो. इतक्या जन्माचं, इतक्या पूर्वजन्माचं आपलं जे पाप आहे ते या हरीच्या नामाने नाहीसं होतं. विठ्ठल. परंतु कसं नाहीसं होतं? तर नाम घेतल्याबरोबर आपलं पाप नाहीसं होतं. हरी उच्चारणे अनंत पापराशी जातील लयासी क्षण मात्रे. ज्याप्रमाणे आपण आता दिवाळीत दिवा लावतो, दिवा लावल्याबरोबर.